त्यावेळेस मावशी माझं लगीन बी झालतं, तेव <laughs> लगीन बी झालतं आणि ह्यात लग्नाला कोण कोण होतं वर हात करा बरं तेव. हा 1 2 3 8 9 99 100 एवढेच होती. बाकीचे नुसते गिळाल ते वय. ती चष्मेवाली मावशी होती की ती म्हणली पोरग लय देखणं आहे, पोरग लय देखणं आहे, नाकावर तोंड आहे. कसा मुर्दा हसतोय बघा तेव्हा खुर्चीवर बसून. काय सांगायचं मावशी, मुर्द्यानं आमच्या घराला वाट पाडली होती. 4-4 दिवसाला आमच्या घरी यायचं आणि आमच्या पप्पाला म्हणायचं काय बी करा, काय बी करा, पण तुमची एवढी सगुना द्या. त्याचं काय झालं मावशी, आमचं बी म्हातारा ह्या टोपीला भाळलं आणि मुर्द्यानं माझं वाटोळं वाटोळं केलं. आई बापाने बरं नाही केलं मला, त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. बापानं बरं नाही केलं मला, त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
ए आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
असं आई बापानं बरं नाही केलं मला, त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. बापानं बरं नाही केलं मला, त्या म्हाताऱ्या,
ए आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं,
मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला या टोपीवाल्याला दिलं.
बापानं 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 बरं नाही केलं मला, त्या
आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
ओ माझा नवरा म्हातारा, माझा नवरा म्हातारा, मावशी म्हातारा तो म्हातारा, आणि म्हातारपणी करतोय नाना तरा. काय सांगायचं महाराज, लाटणं म्हण नको, बेलणं म्हण नको, हाताला गावल त्यानं मारतोय. तसा मावशी मोरदा चांगला आहे, कावा कावा मला धाराशिवला पिक्चर बघायला सुद्धा नेतोय, तसा चांगला आहे बरं का. लग्न झाल्यापासून Bhakti मोड केसे घर, हा मावशी ती बी भूकंपाच्या आधी ढासाळलं. मोड केसे घर आणि तुटकेचं छप्पर. मी म्हणती भादव्याच्या महिन्यात घरात गण गौराई बशीन म्हणलं, ह्यांच्या काय डोंबल्यावर बसू आहे. घरात साधं देवाला देवघर नाही, मला दादला नको ग बाई, दादला नको बाई, मला नवरा नको बाई,
ए दाखला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. दाखला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
दादला नको बाई, मला नवरा नको ग बाई,
ए दाखला नको ग बाई हिला नवरा नको ग बाई.
दादला नको बाई, मला नवरा नको बाई.
दाखला नको ग बाई हिला नवरा नको ग बाई.
अरे हो हो हो. अण्णासाहेब जाधव यांच्याकडून सुद्धा चालू असलेल्या कार्यक्रमाचं कौतुक करून त्यांनी सुद्धा 101 रुपयाचं पारितोषिक दिलं. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. हा घरी मात्र जोंधळ्याची भाकर मावशी, आंबाड्याची भाजी वरी तेलाची धार सुद्धा नाही हवं. ही साडी सुद्धा आमच्या कॅमेरामॅननी आणून दिली म्हणून मावशी मी कुठं चार माणसात तर आली, नाहीतर लग्न झाल्यापासून घरी गावावर बसती या तोंडाकडे बघाय मुडद्याला लाज वाटत नाही. आणि लग्नात एक मावशी फुटका तरी मनी बांधायचा होता की कवा एक लग्नात साडी घेतली, रोज तीच पिळावी तीच नेसावी, तीच पिळावी तीच नेसावी. मावशी ह्यांच्या त्रासात त्रासात, अहो मावशी ह्यांच्या त्रासात त्रासात मी 4 वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही.
काय करते मग?
रोज आंघोळीच्या 4-4 गोळ्या घेते, बघा किती कुमार दिसतात.
हा,
हा, यांचा ओढ जरी पिळला तर 1.5 किलो पो निघतो बाहेर.
कमीच निघतो.
बघा त्यांच्या तोंडाकडे बघून आमच्या लग्नाला किती वर्ष झाले असतील.
किती झाले?
आमच्या लग्नाला का नाही गणेश महाराज, आमच्या लग्नाला का नाही जवळजवळ 375 वर्ष झाले.
हा हा
दिवसांदिवस मी म्हाताऱ्याची तरणी होऊ लागली आणि ह्यांचा लागलाय कंदील भडकायला. फाटकेच लुगडे तुटकीच चोळी टाका घालीन म्हणलं शिवायला दोरा नाही मला दादला नको ग बाई, दादला नको बाई मला नवरा नको बाई,
ए हा, दाता नको बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
दादला नको बाई मला नवरा नको बाई,
दादला नको ग बाई हिला नवरा नको ग बाई,
दादला नको बाई मला नवरा नको बाई.
ए दादला नको ग बाई हिला नवरा नको ग बाई.
अरे भो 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 मावशी, मी जर कुठे चार बायात गेली तर बायकाने म्हणायचं ताईसाहेब नाव घ्या, ताईसाहेब नाव घ्या. मुर्द्याचं नाव सुद्धा घे वाटत नव्हतं मावशी, पण आता एवढ्या लांब आली या. सर्व बसलेल्या आमच्या महिला मंडळाचा मान राखते, सर्व आमच्या माता माऊल्यांचा मान राखते. ह्यांचं नाव इथंच नाव घेते आणि ह्यांना इथं सोड चिठ्ठी घटस्फोट घेऊ का मावशी नाव?
घ्या की.
ऐका नाव घेते. रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेले सायको, रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेले सायको, आणि श्यामरावांचं नाव घेते गणपतरावांची बायको.
हा,
बायको काय म्हणला?
आणखीन एक, आणखीन एक.
तुझे मित्र आहेत का ते?
हा,
हा, तरी वाटलंच मुडद्या तुझ्या कलरवरून तुझीच भावकी दिसते. ऐका नाव घेते, ऐका नाव घेते. परवा झाली नागपंचमी, परवा झाली नागपंचमी, पण जवळ आला गोकुळाष्टमीचा सण. परवा झाली नागपंचमी, पण पुढे आला गोकुळाष्टमीचा सण. समस्त तुळजापूर गावकरी मंडळ तुमच्यासाठी काही पण.
आणखीन एक, आणखीन एक नाव.
काय म्हणला? खाली बसून चांगला चेटायलाय. मुंबईला पडला पाऊस, त्या तुळजापुरात आला सडाका, आमच्या कारभाऱ्याला उठला मर्यायचा तडाखा.
वा वा वा,
हे 20-20 झाला तर IPL मधलं नाव घेते ऐक.
बर.
विराटच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, रोहित शर्माच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, आमच्या सिस्टीमवाल्याचं नाव घेते चार गडी राखून.
हा,
सुरतीचे मोती, सुरतीचे मोती, गुलधाव सोने या राज्यातले नाही. सगळ्या सगळ्या आईबाई म्हणताला बाई चांगली धंदाकडे दिसते या. आमच्याच गावात आली, आमच्याच गावचा केला आणि खुशाल म्हणते नवराच नको. पण महाराज तुम्हाला ठाऊक असेल किंवा नसेल, तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, पण मावशी मला सोन्यासारखे 17-18 लेकरं झाले.
कमीच झाली.
ते दाखला पिंट्या पिंट्या इकडे, पिंट्या इकडे या, यो यो यो.
हात काढ, हात काढ. मावशी कसा बाबळीच्या खोळावर बसल्याने बसलाय, जणू काय छोट्या हातीत हाड.
वा,
यो उद्या तुळजापुरातल्या बाया म्हणत्याल मा त्याचं Bharud ठेवलं, त्याच्या भारुडाला कुत्रं बी नव्हतं. बरं झालं हाजरी लावून गेलं. पिंट्या मावशी कसा आहे का, कसा आहे शाहरुख खान, कसा आहे शत्रुघ्न सिन्हा, आख्या तुमच्या जिल्ह्यात नसेल एवढा देखना.
एक नंबर. हा,
कसा आहे मावशी खोबऱ्याचा गुंड, कसा आहे गुलाबजाम, कसा आहे मावशी तुळजापूरचा पेढा.
लय भारी.
पिंट्या मी तुला पिंट्या म्हणलं की तो म्हणायचं मला अवघ मम्मी. पिंट्या
आव ग मम्मी.
मुलकाचा जड लागतोय, कुठल्या गिरणीचं पीठ खातोय काय माहिती. हात काढ. तेव ग तेव तेव ती मावशी कशी हसाल, तिला टाटा कर, टाटा कर. हा ह्याचं वय किती असेल?
किती आहे?
आता शिक झालाय 1.25 महिना.
होय,
मावशी बारसं सुद्धा घातलं नाही का घालायचं?
घाला की.
पहिल्या दिवशी फिल्मा दरबारी आला जन्माला बाळस,
हे आला जन्माला बाळ शाहरुख, आला जन्माला बाळ शाहरुख.
पाळणा गातोय अशोक सराफ बाळा.
जुबाळा जुरे जू जुबाळ, अशोक सराफ जुबाळा जुरे जू, पाळणा ग तुया. काय झालं?
मला वाटलं घाबरून वल केलं का काय. खडीला आलाय काना माझा रडतया मुळू मुळू, नादी लावाया बाळाला यशोदा पाळणा हलवी ती हळूहळू, लावाया बाळा हलवी ती
हलवी ते हळू ना दिला बाया बाळाला यशोदा पाळणा, हलवी ते हळूहळू. ना दिला बाया बाळाला यशोदा पाळ, हलवी ते हळूहळू.
खडीला येता परसू माझा म्हणते अंबा काय, खडीला येता परसू माझा म्हणते अंबा काय, म्हणते अंबा काय, माझं छकुल हाय, माझं बबड हाय, माझं सोनं हाय, माझं तान हाय.
हो माझं छकुल आहे, माझं तान आहे, माझं बबड हाय, माझं सोन हाय, माझं छकुल आहे, माझं सोन आहे, माझं तान हाय, का माझं बबड हाय.
आहा सुरतीचे मोती गुलधाव सोने या राज्यातले नाही नाही रे आ राम. वा, ऐका मावशी, Bharud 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 म्हणलं, माझ्याकडे लक्ष द्या थोडं. Bharud म्हणलं की सोंग ढोंग या दृष्टिकोनातून पाहायला येतात. Bharud म्हणलं काहीतरी आपल्याला मनोरंजन पाहायला मिळतं या दृष्टिकोनातून पाहायला येतात. पण मावशी, हो मावशी, हे नाथांचं Bharud आहे. थोडं माझ्याकडे लक्ष द्या. हे नाथांचं Bharud आहे. श्री संत एकनाथ महाराजांचा Bharud लिहिण्याचा एवढाच अट्टहास होता बाबा, एवढाच उद्देश होता की बाबा या लोकमनोरंजनाच्या माध्यमातून, ह्या मनोरंजनाच्या माध्यमातून कसा माणूस परमार्थाकडे खेचला जाईल, त्याला परमार्थाची आवड कशी निर्माण होईल, त्याला योग्य दिशा कशी मिळेल आणि माणूस म्हणून कसा जागा होईल, मावशी ह्याच्यासाठी Bharud लिहिलं. तर मग मावशी Bharud म्हणजे काय? Bharud म्हणजे काय? तर Bharud म्हणजे बहुरुडींचं दर्शन म्हणजे Bharud. कळाला तर मावशी Bharud आहे, नाहीतर 84 लक्षयोनीचा गरुड माणसाच्या पाठीमागे लागल्याशिवाय राहणार नाही. आणि एकनाथ महाराज म्हणतात की बाबा मला दादला नको. काय नको?
दादला.
दादला नको म्हणतात. खरं सांगा मावशी, दादला म्हणजे काय? दादला म्हणजे नवरा. दादला म्हणजे नवरा. पण कोणता नवरा नको? तर आपल्या देहातील षडविकार, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार या षडविकारापैकी काम नावाचा दादला नको.
अहंकार,
श्री संत एकनाथ महाराज या भारुडामध्ये सांगतात. म्हणून काय सांगतात? एका जनार्दनी समरस झाले तो रस येथेची नाही. तर कोणता रस नाही? आंब्याचा रस, गुळाचा रस, लिंबूचा रस, तर कोणता रस नाही? लावणे मृदंग श्रुती टाळ घोष आणि सेवू भ्रमरस आवडीने, तो रस येतेची नाही.
सेव समरस आवडीने.
आणि पुन्हा मग मला म्हणायचं, दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून, दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको दे,
ए दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून, ए दादा मला दादला नको देते सोडून,
दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको.
ए दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून, दादा मला
एकनाथ महाराज म्हणतात, एकनाथ महाराज म्हणतात की बाबा मला कामरूपी दादला नको, मला कामरूपी नवरा नको. पण मावशी मी का दादला नको म्हणते, लक्ष देऊ नाही का? किती दिवस झाले गेलता मुर्दा फिरायला, ह्या सप्त्यावर त्या सप्त्यावर त्या सप्त्यावर त्या हप्त्यावर, ह्याला बुकाला त्याला बुकाला. खरं सांगा मावशी, बुकाला याच्या घरी काय बायाने का बुका खाऊन मारायचं होय? मी म्हणलं तसाच बुका लावे थेट या पंढरपूरच्या खाली आपल्या इकडे तुळजापुरात येऊन कोको लावून तरी जगती. आई राजा
उधे उधे
निर्गुण प्रगडली भवानी मोह महिषासुर मर्दना लागुनी त्रिविध तापाची करावया झाडणी भक्ता लागे तू पावशी निर्वाण आईचा जोगवा जोगवा मागे
भवानी मर्दना लागुनी झाडणी निर्वाणी. हे आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे,
द्वैत सारोनी माळ मी घालीना,
द्वैत सारुनी माळ मी घालीन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईना,
हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
भेदरहित वारीशी जाईना. आईचा जोगवा
आईचा जोगवा जोगवा मागे, हे आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे, जोगवा जोगवा मागे.
आईचा आई राजा
उधे उधे
नवविध भक्तीच्या करे नवरात्रा कोटी निराकार मागे न ज्ञानपुत्रा धरीण सद्भावे अंतरीच्या मुद्रा जंब सासऱ्या सानेल कुपात्रा. सगळ्यांनी एकदा जोगवा वाढायचा देवाचा बी न्याय आहे. घेशी तेव्हा आईसा असशी जाग्यावर बसा, जाग्यावर तुमची सोय केली जाईल.
देशी उदार.
सगळ्यांनी एकदा जोगवा वाढायचा. चला चला रे ना ना आ जीव धोसरला तुला पाह्याला अंबाबाई, जीव धोसरला तुला पाह्याला अंबाबाई, तुझ्या विना ग जीवनाला माझ्या अर्थ ग नाही. वर्ण वर्ण माया लावू नको ग हा रामा ना. वर्ण वर्ण माया लावू नको ग अग अंबाबा सोडून जाऊ नको ग अंबाबा सोडून जाऊ नको अंबाबा सोडून जाऊ नको.
अग अंबाबाई सोडून जाऊ नको ग, अग अंबाबाई सोडून जाऊ नको ग, अग अंबाबाई सोडून जाऊ नको ग. वर्ण वर्ण हे वर्ण वर्ण माया लावू नको ग, हे वर्ण वर्ण माया लावू नको ग, अग अंबाबाई सोडून जाऊ नको, अग अंबाबाई सोडून जाऊ नको, अग अंबाबाई सोडून जाऊ नको ग.
वा वा सोन्या सोन्या गवाटे दिशा मला दाही, तुझ्या विना ग जीवनाला अर्थ.
तुझ्या विना ग जीवनाला अर्थ नाही, तुझ्या विना ग जीवनाला अर्थ नाही.
सोन्या सोन्या गवाटे, सोन्या सोन्या गवाटे दिशा मला दाही, तुझ्या विना ग जीवनाला अर्थ नाही.
तुझ्या विना ग जीवनाला अर्थ नाही, तुझ्या विना ग जीवनाला अर्थ नाही.
संकटाला माझ्या धावून ये ग, संकटाला माझ्या अंबाबाई सोड.
जाऊ नको ग अंबाबाई, सोडून जाऊ नको अगं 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 अंबाबाई, सोडून जाऊ नको. उधे उधे
पूर्ण बोधाची भरिणमी परडी, आशा तृष्णेच्या पाडी न दरडी. मनोविकार करीन कुरवंडी, अद्भुत रसाची भरिणमी दुरडी. आता साजनी झाले विनसंग, विकल्प नवऱ्याचा सोडियला संग. काम क्रोध हे जोडियले मा, आणि केला मोकळा मार्ग हा सुरंग. आई राजा
उधे उधे
डडंग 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 चिक डडंग डंग. बाबाजी काहीतरी म्हणायला. चला. आईचा जोगबा जोगबा मागे,
हे आईचा जोगबा जोगबा मागी, आईचा जोगबा जोगबा मागी, आईचा जोगबा जोगबा मागून आईचा.
आईचा जोगबा आई. आता साजनी झाले संग, विकल्प नवऱ्याचा सोडियला संग. काम क्रोध हे जोडियले मा, आणि केला मोकळा मार्ग हा सुरंग. आईचा जोगवा मागोनी ठेविला, जावनी नवस महाद्वारी फेडिला. एका जनार्दनी एकपणे देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. यानंतर सुंदर असं दुसरं Bharud होईल. त्याआधी एकदा हातानं टाळी वाजवायची, मुखानं नामस्मरण करायचं. सुंदर असं दुसरं Bharud ऐकायचं. त्याआधी एकदा हातानं टाळी, मुखानं नामस्मरण, सुंदर अशी गवळण ऐका. बोला विठ्ठला विठ्ठला हा
विठ्ठल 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 Vitthal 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 Vitthal.